राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स कंपनीने 141 स्थानिक प्रकल्पग्रस्तांना सुमारे 4 दशके नोकरीपासून वंचित ठेवल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली आरसीएफ गेटवर मोर्चा काढत अलिबाग रेवस रोड अडवून धरला. आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी आरसीएफ कंपनीच्या गेटवर लाक्षणिक आंदोलन करण्यात आले, ज्यात शेकडो प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आमदार महेंद्र दळवी यांनी कंपनीला कडक इशारा दिला. आरसीएफच्या प्रकल्पग्रस्तांना हक्काची नोकरी मिळालीच पाहिजे, अन्यथा तुमची दिवाळी काळी साजरी करू, असे ते म्हणाले. दळवी यांनी आंदोलनाची पुढील दिशा स्पष्ट करताना सांगितले की, आज कंपनीच्या गेटवर आंदोलन सुरू आहे. 15 आणि 16 तारखेला साखळी उपोषण करण्यात येणार आहे. शुक्रवारी 17 तारखेला संपूर्ण अलिबाग तालुक्यात चक्काजाम करण्यात येईल. यावेळी वडखळपासून अलिबागपर्यंत संपूर्ण रस्ता अडवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे समुद्रमार्गे येणाऱ्या पर्यटकांनाही अलिबागमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. दिवसेंदिवस या आंदोलनाची तीव्रता वाढत जाईल आणि कंपनी प्रशासनाला वठणीवर आणल्याशिवाय तसेच प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, अशी ग्वाही आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी दिली. या आंदोलनात शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजा केणी, माजी जिल्हा परिषद सदस्य मानसी दळवी, छोटम शेठ भोईर, कामगार नेते दीपक रानवडे, उपजिल्हा प्रमुख कैलास चव्हाण, मुरुड शहराध्यक्ष संदीप पाटील, अलिबाग तालुका अध्यक्ष अनंत गोंधळी, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष नितीन आंबोळे, संजीवनी नाईक, महिला तालुका प्रमुख भाग्यदा पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.